नमस्कार, माझं नाव Sanyam Deshmane आणि मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो inspiring English academy, Chhatrapati Sambhajinagar, the number 1 spoken English offline academy in Sambhajinagar. मग पाकिस्तानामधली दिवाळी पाहताय की नाही यार? काही करा, काही करा लाईफमध्ये, पण पाकिस्तानसारख्या लोकांसारखं येडं होऊ नका. अरे त्या लोकांना एक साधं प्रोनाऊन्सिएशन जमत नाही यार, इतकी इलिटरसी आहे त्या ठिकाणी, इतके गवार लोक आहेत ना भाई, लिटरली कॉमन सेन्स नावाची गोष्ट नाही. कॉमन सेन्स भाई, त्याला विचारलं की यार तुम्ही म्हणताय की तुम्ही आमचे राफेल जेट खाली पाडले, काय प्रूफ आहे, काय प्रूफ आहे? ते येडं म्हणताय की सर सोशल मीडियावर गेमिंगचे व्हिडिओ येत आहेत. मूर्खा <laughs> जो भी आहे. आणि त्या लोकांना इंडिया प्रोनाऊन्स करता येत नाही, ते लोक भाईजान इंडिया, अंडिया में का हो गया भाईजान असं असं बोलतात, अंडिया बोलतात. अंडिया कोणती कंट्री यार, येडे बिडे आहेत काय, काही आहे आपलं. चला सॉरी, हे पाकिस्तान तर आहेच येडं, आपल्याला नाही बनायचं आहे, आपल्याला we want to be wise person. आणि त्यामुळे ही सिरीज सुरू केली आहे, 30 दिवसामध्ये इंग्लिश शिका. आजचा आहे आपला 8वा दिवस आणि आजच्या 8व्या दिवसामध्ये आपण खूप इम्पॉर्टंट टॉपिक शिकणार आहोत. एक लक्षात घ्या, प्रत्येक दिवशी आपण प्रोग्रेस करत आहोत. मी नवीन नवीन सेंटेन्स स्ट्रक्चर सांगतोय तुम्हाला, ते सेंटेन्स प्रॅक्टिस करायची आणि मग तुम्हाला बोलायचं आहे. ओके, नसल जमत तर टेन्शन घ्यायचं नाही, आपली अकॅडमी आहे offline, please join at this address and 3 महिन्यामध्ये गॅरंटेड तुम्हाला इंग्लिश शिकू. पण घरी बसायचं असेल, पुस्तकं पाहिजे असतील तर मी तुम्हाला लास्ट लेसनमध्ये सुद्धा सांगितलं की आपण तुम्हाला पुस्तकं प्रोव्हाइड करत आहोत. जर खरंच घरी बसून सिरियसली इंग्लिश शिकायची असेल आणि तुम्हाला जर एक मार्ग पाहिजे ना, तो मार्ग आम्ही तुम्हाला देऊ, चालायचं तुम्हाला आहे त्या रस्त्यावर. ठीक आहे, तुम्हाला आम्ही व्हिडिओसुद्धा दिले, तुम्हाला आम्ही बुक सेटसुद्धा देऊ. व्हिडिओज वर्थ 5-6 थाउजंड, 15,000 तुम्हाला फ्रीमध्ये आहे, पण बुक्स जे आहेत त्याच्या मागं आम्हाला थोडा खर्च करावा लागतो. त्यामुळे जे बुक्स आम्ही 16,000 रुपयामध्ये रिअली म्हणजे जे आम्ही विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करतो, 1600 रुपये, सॉरी 1600 रुपयेमध्ये ज्याची ॲक्च्युअल वर्थ आहे, आपल्या ऑनलाईनच्या स्टुडंटला ते फक्त मिळणार आहे 999मध्ये. सिम्पल, तुम्हाला फक्त या नंबरवर मेसेज करायचा आहे, आम्हाला सांगायचं की सर आम्हाला बुक्स पाहिजे, सेट पाहिजे. 4 बुक्सचा सेट आम्ही तुम्हाला देणार आहे. सगळ्यात पहिले ग्रामरचं बुक असणार आहे कंप्लीट ग्रामर, ज्याच्यामध्ये 36 लेसन, 108 रायटिंग प्रॅक्टिस. त्यानंतर तुम्हाला आम्ही देणार आहे स्पोकन इंग्लिशचं एक बुक, ज्याच्या माध्यमातून तुम्ही प्रॅक्टिस करसाल. थर्ड असणार आहे वोकॅबलरी आणि फोर्थ असणार आहे तुमचं कम्युनिकेशन रिलेटेड किंवा पर्सनल डेव्हलपमेंट, ज्याच्यामध्ये तुमची personal development, presentation skills, debate skill, client counselling हे सगळं असणार आहे. ठीक आहे, कंप्लीट पॅकेज आहे, प्लीज मागून घ्या आणि मग या व्हिडिओ सिरीजचा अभ्यास करा, खूप सिम्पल तुम्हाला जाईल. ओके, let's go, सुरू करूया आपण विदाऊट एनी फर्दर अडू. आज आपण शिकणार आहोत could, should आणि वुडचा वापर कसा करायचा. शुड नाही आहे, स्पेलिंग चुकलं, SHOULD. Let's go. Okay, could, should आणि वुडचा वापर आपण कसा करायचा, कशा पद्धतीनं करायचा, हे सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट त्या ठिकाणी आहे. ठीक आहे, आता लक्षात ठेवा, तुम्हाला सांगितलं होतं मी की व्हर्बचे प्रकार असतात. सगळ्यात पहिले असतं ॲक्शन व्हर्ब, ज्यामध्ये काही ना काहीतरी ॲक्शन असते. उदाहरणार्थ खा, पी, उठ, बस, जा, go, eat, sleep, watch, look, learn, हे झाले तुमचे ॲक्शन्स. काही असे असतात की जे फक्त सेंटेन्स कंप्लीट करायला मदत करतात, त्याच्यामध्ये काही ॲक्शन बिक्शन नसते. For example am, is, are, was, were, will be, shall be, ज्याला आपण ऑक्झिलरी वर्ब म्हणतो. त्याचाच एक पार्ट असं समजा की त्याचा एक पार्ट आहे मॉडेल्स. ठीक आहे. आता मॉडेल्स काय करतं भावांनो, तर हे जे मॉडेल्स असतं ना, हे मॉडेल्स तुम्हाला भाव सांगतं. ॲक्च्युअल क्रिया होत नसते, ॲक्च्युअल क्रिया झालेली नसते, ॲक्च्युअल क्रिया होणार पण नसते, फक्त त्याचा तुमचा मूड सांगतो की यार मी म्हटलं की यार मी जेवण करू शकतो आहे, पुढं आहे, आपण शिकूया, एक एक करून शिकूया. सी, हे तुमचे काही मॉडेल्स आहेत, मी तुम्हाला सगळे आज सांगणार नाही आहे. It is kindly मी सगळे तुम्हाला शिकवायला बसलो तर व्हिडिओ खूप जास्त लेंदी होईल, त्यामुळे प्लीज आमचा बुक्सचा सेट मागवा. ठीक आहे, आणि मग त्याच्यामधून तुम्ही त्याच्या माध्यमातून जे आहे त्याच्यामध्ये सगळे मॉडेल्स आहेत, कसा यूज करायचा हे सुद्धा आहे. ठीक आहे, ओके. आता बघा, काही मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. सगळ्यात पहिले can mood कसं सांगतं, तुमचा भाव कसं सांगतं. फॉर एक्झाम्पल कॅनचा वापर कधी करतो, जेव्हा ॲबिलिटी असते. ॲबिलिटी म्हणजे काय, तुम्ही करू शकता. जसं मी जेवण करू शकतो. आता मी तुम्हाला म्हटलं की मी जेवण करू शकतो, असं म्हटल्यावर मी जेवण करत आहे का? नाही. ठीक आहे. मी जेवण केलेलं आहे का? नाही. किंवा मी जेवण करेल का? नाही. पण माझ्यामध्ये ती ताकद आहे की मी करू शकतो. समजलं? तर अशा प्रकारे तुमचा एक मूड जे आहे हे वेगवेगळे मॉडेल सांगत असतात. प्रत्येकाचा वेगवेगळा वापर आहे. जे इम्पॉर्टंट आहेत, जे तुमच्या डेली लाईफमध्ये तुम्ही यूज करतात ते मी तुम्हाला सांगत आहे. बाकीचे पण आहेत इम्पॉर्टंट. तर आपण हे जे भाव शिकणार आहोत ते शिकणार आहोत. सगळ्यात पहिले कुड शिकणार आहोत, वूड शिकणार आहोत आणि शुड शिकणार आहोत. ठीक आहे. कसं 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 आहे, कुठे कुठे यूज करतात आणि कशा प्रकारे तीन टाईप याचे पडतात ते सुद्धा आपण शिकूया. चलो, without any further ado let's go. ठीक आहे. सगळ्यात पहिले कुड. कुड कधी यूज करतो, तर कुड आपण यूज करतो पास्ट ॲबिलिटी. म्हणजे काय, तर करू शकलो. इथं दिसेल तुम्हाला, शकत होतो. फॉर एक्झाम्पल मी जेवण करू शकत होतो. ठीक आहे. जेव्हा माझे हात होते तेव्हा मी जेवण करू शकत होतो, पण मे बी आता हात नाही आहेत. जेव्हा माझे डोळे आहेत होते तोपर्यंत मी बघू शकत होतो, पण आता माझे डोळे नाही आहेत. ठीक आहे. सर एखादी पास्टमध्ये तुम्ही एखादी ॲक्शन करू शकत होता. ठीक आहे. मी तिला बोलू शकत होतो. ठीक आहे. सिम्पल आहे, कन्स्ट्रक्शन लक्षात घ्या. सगळ्यात पहिले सब्जेक्ट, कन्स्ट्रक्शन दिलं असेल I guess मी पुढे. सगळ्यात पहिले बघा, नाही हे एक्झाम्पल आले, कन्स्ट्रक्शन लिहून घ्या. कन्स्ट्रक्शन काय आहे, सब्जेक्ट. ठीक आहे. मग हे तुमचे मॉडेल्स, मॉडेल म्हणजे हे जे could, could be, could have, would, should हे. ठीक आहे. Plus object.
आणि ऑब्जेक्टमध्ये कधीही व्हर्बचा फर्स्ट फॉर्म, बेस फॉर्म जो असतो, फर्स्ट रूट फॉर्म, तो यूज करायचा. ठीक आहे. उदाहरणार्थ मी तिला बोलू शकत होतो. कोण बोलू शकत होतो? मी. तर घ्या सब्जेक्ट I. काय ना, शकत होतो, शकत होतो म्हणजे could, I could. ठीक आहे. आणि मग काय, मग पुढे घ्या तुमचं I could talk, मग तुमचा ऑब्जेक्ट टॉक टू हर. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही हे सेंटेन्स तयार केलं, I could talk to her. ठीक आहे. मी तिला भेटू शकत होतो, I could meet her. मी पाहू शकत होतो, I could see. ठीक आहे. मी शिकू शकत होतो, I could learn. मी शिकवू शकत होतो, I could teach. अशा प्रकारे सेंटेन्स तुम्हाला तयार करायचे आहेत. पुढे सुद्धा सेंटेन्स आहेत ते बघूया आपण. बघा, मी लहानपणी अभ्यास करू शकत होतो. मी लहानपणी अभ्यास करू शकत होतो. बघा सब्जेक्ट काय घ्यायचा याच्यामध्ये? मी. मीला काय म्हणतो? आय. ठीक आहे. एक एक गोष्ट कट करा. हे मी झालं, चलो मी को कट करो. करू शकत होतो, ठीक आहे, करू शकत होतो, सो I could. ठीक आहे. कन्स्ट्रक्शन लक्षात ठेवा, सब्जेक्ट प्लस तुमचं मॉडेल प्लस ऑब्जेक्ट. ठीक आहे. I could, मग काय करू शकत होतो तर अभ्यास भाई, अभ्यास, अभ्यासाला घ्या इथे I could study. आणि मग याला घ्यायचं object, I could study in childhood. ठीक आहे, समजलं? So I could study in my childhood. ठीक आहे. मी घरी जाऊ शकत होतो. कसं करणार? मी घरी जाऊ शकत होतो. मी सब्जेक्ट काय? मी सब्जेक्ट घ्या आय. ठीक आहे. जाऊ शकत होतो I could, शकत होतो कुड, जाऊला आपण म्हणतो गो, I could go. वर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यायचा, I could go. कुठे? घरी, ॲट होम. ठीक आहे. आता हे ॲट कधी घ्यायचं, इन कधी घ्यायचं, ऑन कधी घ्यायचं, हे आपण पुढे शिकूया. सध्या फक्त कन्सेप्ट लक्षात घ्या, कुडचा वापर कधी कसं करू. तुम्ही असे मराठीमध्ये 100 सेंटेन्सेस तयार करा. ठीक आहे. आणि try to speak, try to create the sentences as much as possible. ठीक आहे. चलो नेक्स्ट. मी जेवण बनवू शकत होते, सॉरी, तेला काय म्हणतो भाई आपण? सब्जेक्ट घ्या, subject plus verb plus object. तेला काय म्हणतो आपण? तेला म्हणतो दे. सो दे. ठीक आहे. शकत होते, सो they could. ठीक आहे. What बनवू, तुमची ॲक्शन घ्यायची, व्हर्ब घ्यायचा, व्हर्बचा फर्स्ट फॉर्म घ्यायचा, could plus व्हर्बचा फर्स्ट फॉर्म. बनवू, बनवू म्हणतात मेक. ठीक आहे. They could make काय? जेवण, जेवणला म्हणतो meal. They could make meal. झालं सेंटेन्स, इतकं तर इझी आहे. They could make the meal. Okay. अशा प्रकारे तुम्हाला कन्स्ट्रक्शन एकदा लक्षात घेतलं ना तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा, सेंटेन्स लिहा मराठीमध्ये, तुमच्या डोक्यामध्ये जे जे येतात या पॅटर्नमध्ये, आणि try to solve it, try to speak it. ऐका, समजा आणि मग बोला. क्लिअर आहे? चलो फिर चलते आगे. हे बघा, ओके. आता अजून एसी तीन प्रकार आहेत हा. एक आहे कुड, मी लिहितो कोण कोण. एक आहे कुड, ठीक आहे, एक आहे could be आणि एक आहे could have.
CSTOU. ठीक आहे. एक आहे कुड, एक आहे could be, एक आहे could have. प्रत्येकाचा वापर वेगवेगळा आहे बॉस, समजणं इम्पॉर्टंट आहे. कुड समजलं तुम्हाला? I hope could समजलं असेल. जाऊ शकत होतो, करू शकत होते. पास्टमध्ये तुमची ॲबिलिटी, पास्टमध्ये एखादी क्षमता असेल त्यावेळेस तुम्ही कुडचा वापर करू शकत होते. आता होऊ शकतं, तो बिझी असू शकतो. ठीक आहे, दोन्ही वेगवेगळे आहेत, करू शकत होतो आणि होऊ शकते. तो बिझी असू शकतो, ती जेवण करू शकते. ठीक आहे, ती त्याला बोलू शकते. मोस्टली याच्यामध्ये ॲक्शन्स नसतात. ठीक आहे, पाऊस पडू शकतो, पाऊस पडू शकतो. ठीक आहे, किंवा ढग कोसळू शकतात, करू शकतो. ठीक आहे, होऊ शकते, एखादी गोष्ट होऊ शकते, त्यावेळेस तुम्हाला कुडबीचा वापर करायचा आहे. एक्झाम्पल बघा, सेम स्ट्रक्चर राहील, सेम स्ट्रक्चर राहील, फक्त कुडबीच्या नंतर तुम्हाला कोणता व्हर्बचा फॉर्म लावायचा ते समजणं इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, चलो बघा, पाऊस पडू शकतो, सिम्पल आहे, काही टेन्शन नाही. फक्त आता पाऊस पडू शकतो ना, मग कसं करणार? पाऊसला काय म्हणतो? इट. ठीक आहे, it could be, it could be rain. एक क्विक टिप देतो मी तुम्हाला. ठीक आहे, देअरचा वापर आपण देअर म्हणजे काय शिकलो? देअर म्हणजे इथे, देअर म्हणजे तिथे, देअर म्हणजे भाई इथं मुंगी आहे, there is a sorry, तिथे मुंगी आहे तर there is a ant, there is an ant. मी म्हटलं की इथे पेन आहे, here is an ant. ठीक आहे, हे तुम्हाला माहिती आहे, पण देअरचा वापर आपण वेगळ्या ठिकाणी सुद्धा करतो. अशी गोष्ट जी आपल्या हातात नाही आहे, ठीक आहे, अशी गोष्ट जी नॅचरल आहे त्या ठिकाणी आपण देअरचा वापर करतो. फॉर एक्झाम्पल, पाऊस पडू शकतो. आता पाऊस पडणं माझ्या हातात आहे का? नॅचरल गोष्ट आहे, त्याच्यामुळे आपण there use करू शकतो. There as a subject use करू शकतो. देअर घ्या could be, there could be rain. ठीक आहे, भूत असू शकतात, भूत असू शकतात, कसं करणार? There could be ghost. ठीक आहे, मी म्हटलं देव असू शकतो, मग कसं म्हणणार? There could be God. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, समजलं? अशा प्रकारे तुम्हाला हे सेंटेन्सेस तयार करायचे आहेत. डिनरला उशीर होऊ शकतो. डिनर सब्जेक्ट आहे तुमचा डिनर. ठीक आहे, सो डिनर लिहा. ठीक आहे, डिनर. ठीक आहे, आता होऊ शकतो कसं करणार? डिनर could be, ठीक आहे, काय तर उशीर, could be late. ठीक आहे, dinner could be late. Simple boss, simple. फक्त कन्स्ट्रक्शन लक्षात ठेवा, फक्त फॉर्म्युला लक्षात ठेवा आणि you will be able to make thousands of sentences. Okay, चला नेक्स्ट. नंतर त्यानंतर काय, ती बिझी असू शकते. ती बिझी, कोण बिझी आहे? सब्जेक्ट काय? ती, शी. ठीक आहे, असू शकते, लिहा could be.
आणि काय तर busy, she could be busy. Simple. और क्या चाहिए लाला, और कितने सिंपल तरीके से समजावू मैं. ठीक आहे, समजलं तुम्हाला? अशा प्रकारे तुम्ही समजू शकता. असे सेंटेन्सेस स्वतःच्या मनानं तयार करा तुम्ही, हे मला पाहिजे. तुम्ही मनानं सेंटेन्स तयार करा यार. मराठी काय, तुमच्याकडे ChatGPT आहे, तुमच्याकडे गुगल आहे, you have everything man. ठीक आहे, डेडिकेशन पाहिजे. असे असे मराठीमध्ये सेंटेन्सेस काढा आणि try to speak, try to create the sentences. आणि तरी समजत नसेल, तरी जमत नसेल तर आम्ही आहोत. ठीक आहे, डोंट वरी. संभाजीनगरच्या विद्यार्थ्यांनी ना यार या ऑनलाईनच्या चक्करमध्ये पडूच नाही. सरळ सरळ संयम सरांच्या अकॅडमीमध्ये येऊन जा आणि स्टार्ट लर्निंग, शिकायला सुरुवात करा. ठीक आहे, चलो एनिवेज, कारण अजून एक गोष्ट सांगतो, मी जी तुम्हाला इंग्लिश शिकवत आहे 30 दिवसामध्ये, याच्या थ्रू तुम्ही इंग्लिश तर शिकसाल, पण फ्लुएन्सी जर का तुम्हाला ग्रॅप करायची असेल ना, तर तुम्हाला एक ॲटमॉस्फिअर पाहिजे, ती करंट हॅमरिंग पाहिजे. सी, कन्सेप्ट माहीत करणं is very good thing. तुम्हाला कन्सेप्ट माहीत होऊन जाईल फक्त 30 दिवसांमध्ये, 100% गॅरंटेड. ठीक आहे, आणि मग प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे. 30 दिवस तुम्ही हे क्लास अटेंड केले आणि मग तुम्ही म्हणसाल की यार मला कंप्लीट इंग्लिश येते, तो असं नसतं, कधीच नसतं. ठीक आहे, मग किती कुणी असो, मी क्लिअर आहे, मी जे ट्रान्सपरंट आहे ते बोलतो भाई, मला घुमवता येत नाही. तुम्हाला खरंच अचीव करायची असेल, तुम्हाला ते हॅमरिंग किंवा तुम्हाला सगळ्यात पहिल्या लेसनमध्ये सांगितलं होतं ते हॅमरिंग इम्पॉर्टंट आहे, ते ॲटमॉस्फिअर इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, ठीक आहे. So she could be busy, अशा प्रकारे आपण हे शिकलेलो आहोत. नेक्स्ट बघा, आता कुड हॅवचा वापर कधी करतो ते बघा. Could have म्हणजे केली असती तर. बघा आता एक्झाम्पल बघूया. ठीक आहे, आता याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. ठीक आहे, याच्यामध्ये जर तर मध्ये सेंटेन्सेस जास्त बनतात. जसं तू अभ्यास केला असता तर तू पास झाली असती, तू संयम सरांचे व्हिडिओ बघितले असते तर तू इंग्लिश शिकला असता. ठीक आहे, तू घरी आला असता तर तू खाल्लं असतं. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. याच्यामध्ये एक आहे तुमचं ॲक्शन आणि एक आहे रिझल्ट. एक्झाम्पल देतो, टेन्शन नाही घ्यायचं भावांनो, मी एक्झाम्पल द्यायला मी आहे ना. जर तिने अभ्यास केला असता तर ती पास झाली असती. दोन गोष्टी आहे या इतक्या मोठ्या सेंटेन्सला दोन याच्यामध्ये फोडा, तरच्या इकडचं एक सेंटेन्स, तरच्या इकडचं एक सेंटेन्स. ठीक आहे, बघा दोन गोष्टी आहेत. जर तिने अभ्यास केला असता, अभ्यास करायची ॲक्शन आहे बॉस, त्यामुळे हे झालं तुमचं ॲक्शन. ठीक आहे, आणि दुसरं आहे ती पास झाली असती, हे आहे तुमचा रिझल्ट. अभ्यास जर का केला असता तर याचा रिझल्ट काय झाला असता, ती पास झाली असती. सो दोन गोष्टी आहेत, एक आहे ॲक्शन, एक आहे रिझल्ट. ठीक आहे, आता हे झालं मराठीमध्ये. जेव्हा तुम्हाला याला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचं असतं अशा प्रकारच्या सेंटेन्सेसला, त्यावेळेस तुम्हाला रिझल्ट सगळ्यात पहिले घ्यायचा असतो आणि मग ॲक्शन घ्यायची असते. ठीक आहे, नीट लक्षात घ्या, रिझल्ट पहिले घ्या. जर तिने अभ्यास केला असता, हे 2 नंबरला घ्यायचं आहे. ठीक आहे, ॲक्शन लेट. आणि जर तर ती पास झाली असती, हे तुमचा रिझल्ट आहे, तर रिझल्ट पहिले घ्यायचा कुड हॅवचा वापर करून. ठीक आहे, कसा बघा, शी, आता हे तुमचं वेगळं सेंटेन्स झालं ना, ती पास झाली असती, झाली असती, झाली असती. ठीक आहे, बघा कसं येणार का, तर ती पास, सब्जेक्ट काय तुमचा, ती आलं शी.
ठीक आहे, पास झाले असते. शी could have या ठिकाणी तुम्ही वापरला could have. आणि जेव्हा जेव्हा could have येतं तेव्हा तेव्हा व्हर्बचा थर्ड फॉर्म येतो. शी could have, आतापर्यंत काय शिकलं? Could plus could be plus व्हर्बचा first form, could plus व्हर्बचा first form. जसं could have आलं तेव्हा तेव्हा तुम्हाला व्हर्बचा थर्ड फॉर्मचं, पास्टचा थर्ड फॉर्म काय आहे? पास्टचा थर्ड फॉर्म आहे पास्ट. ठीक आहे, तर बघा आता तुम्ही काय घेतला? रिझल्ट घेतला. शी could have passed, ती पास झाली असती कधी? जर तिने अभ्यास केला असता तर. आता ही झाली तुमची ॲक्शन. ॲक्शन घ्या सेकंड याच्यामध्ये, तर याच्यामध्ये तुम्हाला हॅडचा वापर करायचा. If she had studied harder, जर तिने अजून चांगली स्टडी केली असती तर. Am I clear? तर अशा प्रकारे तुम्ही सेंटेन्सेस बनवू शकता. एकदा पॅटर्न लक्षात घ्या, that will be so easy for you. ठीक आहे, she could have passed if she studied harder, तिने अजून हार्ड स्टडी केली असती तर. ओके, चलो नेक्स्ट चलो. ठीक आहे, त्याने माझे व्हिडिओ बघितले असते तर तो इंग्लिश शिकला असता. वापस दोन याच्यामध्ये डिवाइड करा. कोणते दोन? एक आहे ॲक्शन, एक आहे तुमचा रिझल्ट. ठीक आहे, तर इकडचं एक सेंटेन्स, इकडचं एक सेंटेन्स. काय बघा, त्याने माझे व्हिडिओ बघितले असते तर, ही झाली तुमची ॲक्शन, बघायची ॲक्शन आहे बाई, बघितले असते तर काय झालं असतं ॲज अ रिझल्ट? तर तो इंग्लिश शिकला असता. इंग्लिश आता नाही शिकलाय, पास्ट कॉन्सिक्वेन्स आहे यार, की जर त्यानं असं केलं असतं ना, जर तर थोडा गाडीनं थोडा नीट चालला असता तर आज वाचला असता. असं आपण बोलतो ना असे. ठीक आहे, तर तो इंग्लिश शिकला असता. मग कसं करणार? हिच्या नंतर could have, he could have. ठीक आहे, he could have, तो शिकला असता. He could have काय? Learn. He could have learn, लर्नचा third form learned English. He could have learned English जर if he had watched my videos. Third फॉर्मच घ्यायचा आहे या ठिकाणी. ठीक आहे, had plus third form. He had watched, he had slept, he had looked. ठीक आहे, अशा प्रकारे. तर he had watched माय, मला माहिती आहे हे तुम्हाला थोडं हार्ड जाणार कारण आपण डायरेक्ट आतमध्ये हात टाकलाय, पण मला हे सांगणं इम्पॉर्टंट होतं. कधीपर्यंत तुम्ही एक लहान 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 खेळणार ना, काही मोठे सेंटेन्सेस तयार करायचे, फक्त पॅटर्न लक्षात घ्यायचं. हॅड प्लस थर्ड फॉर्म आपण वापरलेला आहे, ॲक्शन प्लस रिझल्ट. इतकं सोपं तुम्हाला कुणीच सांगणार नाही बॉस, कुणीच सांगणार नाही, I am damn sure. जितका गळा पडून, एक सेकंड मी पाणी पितोय, पंधरे. ओके, ठीक आहे. तर he could have learned English if he had watched my videos. अशा प्रकारे आपण कुड हॅवचा वापर करू शकतो. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर आणि तर अशा प्रकारचे सेंटेन्स असतात कुड हॅववाले, याच्यामध्ये एका साईडला ॲक्शन असतं, एका साईडला रिझल्ट असतो. इंग्लिशमध्ये टर्न करताना तुम्हाला रिझल्ट पहिले घ्यायचा आहे, could have plus वर्बचा थर्ड फॉर्म घ्यायचा आहे आणि मग हॅड प्लस थर्ड फॉर्म घ्यायचा आहे ॲक्शनमध्ये. ठीक आहे, Had plus third form, could have plus third form. लर्नचं learned आणि वॉचचं वॉच्ड. Am I clear? अशा प्रकारे सेंटेन्स बनवा, ट्राय करा आणि मग that will be so easy for you. पुढचा पार्ट इझी आहे, हाच पार्ट थोडा फक्त हार्ड आहे, I am damn sure. चलो आता बघणार आहोत आपण वूडचा वापर. वूड खूप सिम्पल चीज आहे बाई, खूप वूड आणि शूडचं सगळ्यात सिम्पल आहे. कुडमध्ये थोडा प्रॉब्लेम आहे, पण वूड is very easy. बघा, वूडचा वापर कधी करतो? एखादी काल्पनिक गोष्ट असेल. फॉर एक्झाम्पल, मला पंख असते तर मी उडालो असतो. आहेत का भाई रिअल पंख तुला? नाही आहेत ना, काल्पनिक गोष्ट आहे ना. पाकिस्तानला जर डोकं असलं असतं तर ठीक आहे, तो चांगला देश असला असता. पाकिस्तान डोकं आहे का इन ॲक्च्युअल नाही आहे, ठीक आहे. हो, काय ट्रोल केलं आहे मी, ठीक आहे. सो अशा प्रकारे एखादी काल्पनिक गोष्ट असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागतं, तर तुम्हाला या वूडचा वापर करावा लागतो. कन्स्ट्रक्शन आहे जर आणि तर, इथं पण आले इफ, ठीक आहे. If plus व्हर्बचा past tense plus would plus base form. बघा आता सेंटेन्स बघू आपण कसं. जर माझ्याकडे पंख असते तर मी उडालो असतो. पंख आहेत का? नाही. If I had, past tense म्हणजे काय, तर हॅवचं तुम्हाला शिकवलं होतं मी, स्वामित्व असणं म्हणजे एखाद्या गोष्टीवरचं स्वामित्व असणं म्हणजे हॅव आणि हॅज आणि हॅडचा वापर करतो. जसं I have this pen, ठीक आहे, म्हणजे माझ्याकडं पेन आहे, पण माझ्याकडं पेन होता असं करायचं असेल तर त्या हॅवचं पास्ट टेन्स आहे, हॅड होईल. सो I had pen, ठीक आहे, समजलं. या ठिकाणी पण तेच आहे. जर का माझ्याकडं पंख असते, if I had wings I would fly, मी उडालो असतो. वूडच्या नंतर व्हर्बचा first form, I would fly. जर पाकिस्तानला डोकं असलं असतं तर तो चांगला देश असला असता, ठीक आहे. If Pakistan had brain, ठीक आहे, if Pakistan had brain it would be great country, ठीक आहे, ती चांगली कंट्री असली असती. अशा प्रकारे तुम्ही सेंटेन्स तयार करू शकता, ठीक आहे. नेक्स्ट, माझ्याकडे जर गाडी असती तर, आहे का गाडी? नाही आहे, काल्पनिक आहे भाई, असते आहे का नाही, तर मी गावाला गेलो असतो. Same, if I had a car, जर माझ्याकडे कार असली, असणं आहे, पास्ट टेन्स घ्यायचं आहे, a car, I would go to my town. Would plus वर्बचा third form, base form घ्यायचा आहे, go, fly, eat, sleep, repeat, समजलं. नेक्स्ट, तिच्याकडे जर का चाबी असती तर तिने घर उघडले असते. चाबी नाही आहे बॉस, चाबी नाही आहे, पण या ठिकाणी if she had keys, तिच्याकडे चाबी असती, चाबीचं स्वामित्व तिच्याकडे असतं, आहे तर आहे जर का म्हणायचं तर हॅव येणार. If she have keys, तिच्याकडे चाबी आहे तर, ठीक आहे, पण असती तर आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला हॅवचं हॅड करावं लागेल, हॅजचं हॅड करावं लागेल, ठीक आहे. So if she had keys she would open, वर्बचा first form the gate, she would open the gate, ठीक आहे. जर तिच्याकडे चाबी असते तिने घर उघडले असते. तुम्हाला एक मी सेंटेन्स देतो, तुम्ही ट्राय करा. जर तुमच्याकडे पैसे असले असते तर तुम्ही अकॅडमी जॉईन केली असती. चलो व्हिडिओ पॉज करा आणि ट्राय टू सॉल्व्ह it. सांगू? ठीक आहे. If you had money, Okay, then you would join the academy. Simple. जर माझ्याकडे पंख असले असते तर मी अमेरिकेला गेलो असतो. कसं करणार? If I had wings, I would go to America. इतकं सिम्पल आहे लाला, इतकं सिम्पल आहे. आणि हे आपण डेली यूज करतोय. ठीक आहे, चलो, अशा प्रकारे हे वूडचा वापर आहे. सॉरी, मी एक शूड जे आहे ते शूड मी याच्यामध्ये ॲड नाही करू शकलो, तरी तुम्हाला मी शूड एकदा सांगून देतो शूडचा वापर कधी करायचा. लक्षात घ्या, हे जे शूड असतं ना, ठीक आहे, तुम्हाला मी कुड शिकवलं, वूड शिकवलं, आता शूड लक्षात घ्या. शूडचा वापर कधी करतात? जर का तुम्हाला सल्ला द्यायचा असेल. यार, जेव्हा मला अकॅडमी सुरू करायची होती ना माझ्या घरच्यांनी खूप सल्ले दिलेले मला. सगळ्यात जास्त सल्ले देणारे तुमचे नातेवाईक असतात. भाई, मी परेशान झालो आहे नातेवाईकांपासून, असं कर, तसं कर, हे करायला पाहिजे, ते करायला पाहिजे, तुला जॉब करायला पाहिजे, तुला चिल्लरमध्ये खेळत राहायला पाहिजे, अशा प्रकारे तुझ्यामध्ये टॅलेंट असायला पाहिजे, तुला एक चांगली जॉब असायला पाहिजे, अशा प्रकारचे सल्ले देऊ देऊ भंड करतात. जर मला कमेंट करा आणि सांगा तुम्ही पण तुमच्या नातेवाईकांपासून परेशान असाल तर. तर जर तुम्हाला सल्ला द्यायचा असेल, SHOULD, शूडचा वापर कधी करतात? जर सल्ला जर द्यायचा असेल, ज्याला आपण ॲडवाईस म्हणतो, ADVICE, ठीक आहे, ॲडवाईस म्हणतो, ADVICE, त्यावेळेस तुम्हाला शूडचा वापर करावा लागतो. फॉर एक्झाम्पल, करायला पाहिजे. मी तुम्हाला एक व्हेरी सिम्पल एक कोड वर्ड देतो. ठीक आहे, कोड वर्ड काय शूडचा? कोड वर्ड आहे, सी, मी आता नीट लिहितोय, should is equal to करायला पाहिजे. ठीक आहे, उदाहरणार्थ तुम्ही सेंटेन्स तयार करा, जसं तुला बोलायला पाहिजे, तुला जेवायला पाहिजे, तुला अभ्यास करायला पाहिजे, तुला सांगायला पाहिजे, तुला चालायला पाहिजे, तुला एक्झरसाईज करायला पाहिजे. किती सल्ले भाई आपण ऐकत राहतो यार. तुला अभ्यास करायला पाहिजे, तुला UPSC clear करायला पाहिजे, समजलं? अशा वेळेस एक गोष्ट लक्षात ठेवायची, कन्स्ट्रक्शन सरळ सरळ आहे, सब्जेक्ट, ठीक आहे, प्लस should, sorry should, ठीक आहे, प्लस वर्बचा फर्स्ट फॉर्म, बास, डन. ठीक आहे, जसं तुला अभ्यास करायला पाहिजे, तुला काय म्हणतो? यू, ठीक आहे, घ्या should, you should, आणि अभ्यास करायला म्हणतो स्टडी, you should study. झाला सेंटेन्स. तुम्हाला माझे व्हिडिओज बघायला पाहिजे, कसं करणार? यू, चलो घ्या, तुम्ही पण ट्राय करा तिकडे, ठीक आहे, घ्या you should, घ्या you should. Video बघणे म्हणजे watch my video, you should watch my Videos. ठीक आहे, you should watch my videos. तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे. कसं करणार? You should subscribe the channel. ठीक आहे, तुम्हाला मोठ्यांचं ऐकायला पाहिजे. You should listen to elders. किती सेंटेन्सेस तयार करतो ना. अशा प्रकारे आपण कुड, शुड आणि वुडचा वापर शिकलो. मराठीमध्ये सेंटेन्स तयार करा, try to solve it in English and that's how you will able to speak English or learn English. Concept तुमच्या आरामात लक्षात येऊन जाईल. ठीक आहे, अजून एक माझी विनवणी, जर तुम्हाला बुक्सच्या थ्रू जर का अभ्यास करायचा असेल तर प्लीज आम्हाला मेसेज करा या नंबरवर आणि तुमचा ॲड्रेस पाठवा, फीस पे करा आणि 5 दिवसांमध्ये तुमच्या घरी हे बुक्स येतील आणि मग तुम्हाला हे स्टडी करणं खूप इझी जाईल. ठीक आहे, so thank you so much for watching this video. आमच्या इंस्टाग्राम पेजला सुद्धा सबस्क्राईब करा, ज्यामध्ये आम्ही तुम्हाला खूप काही नवीन सांगत असतो. ठीक आहे, खूप नवीन नवीन tips, English related, personality related तुमचे टिप्स असतात, हे तुम्हाला मी सांगत असतो. So do subscribe the page and that's it. Thank you so much for watching this video. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाकिस्तानची दिवाळी बघत राहा. आणि यात तुम्हाला काय वाटतं यार, पाकिस्तानला उडवायलाच पाहिजे का नाही? जर पाकिस्तान उडाला, ठीक आहे, अजून एक सेंटेन्स देतो, जर पाकिस्तान नष्ट झाला असता तर मी लाहोरमध्ये ब्रांच उघडली असती. काल्पनिक आहे, हा, काल्पनिक आहे. सो कसं सेंटेन्स तयार करणार? If Pakistan had destroyed, ठीक आहे, then I would open my branch in the Lahore. That's it. Thank you so much for watching this video. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.